नवी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी Daund रेल्वे स्थानकावर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलंय. या उपोषणाचा चौथा दिवस असून या उपोषणात मोठ्या संख्येनं रेल्वे कर्मचारी सहभागी झाले आहेत. जोपर्यंत जुनी पेन्शन लागू होत नाही तोपर्यंत वेगळ्या प्रकारे आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधणार असा निर्धार यावेळी रेल्वे मजदूर युनियनच्या कामगारांनी केला आहे.
आज आपला धरणे आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आपल्या मुख्य मागण्या काय? रेल्वे प्रशासनापाशी तुमचे मुख्य मागण्या काय?
सर्वात मुख्य मागणी आमची ही आहे की ही जी नवीन पेन्शन योजना जी शासनाने चालू केलेली आहे, नॅशनल पेन्शन स्कीम, अर्थात याला न्यू पेन्शन स्कीम आम्ही म्हणतो, ही रद्द व्हावी, ही आमची सर्वात मुख्य मागणी आहे. जे नवीन कर्मचारी आहेत रेल्वेमध्ये भरती झालेले, त्यांना न्यू पेन्शन स्कीममध्ये बसवण्यात आलेलं आहे, तर त्यांची ती न्यू पेन्शन स्कीम बंद करून ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे जुन्या पद्धतीनेच त्यांना पेन्शन मिळावी, ही आमची मुख्य मागणी आहे.
जर सरकारने हे मान्य केलं नाही तर तुम्ही काय काय करणार नेमकं?
आता आमचं स्टेप बाय स्टेप आंदोलन चालू आहे. याआधी आम्ही म्हणजे सिक्रेट बॅलेट घेतलेलं आहे की रेल्वे कर्मचारी स्ट्राईकमध्ये जाण्यासाठी तयार आहे का, तर हे आम्ही घेतलेलं आहे. त्यामध्ये जवळजवळ 99%पेक्षा जास्त लोकांचं म्हणणं आहे की येस, आम्ही स्ट्राईकमध्ये जाण्यासाठी तयार आहोत. यानंतर जेव्हा आमचं वरून आम्हाला आदेश येईल, अर्थात ऑल इंडिया रेल्वे फेडरेशनचं आम्हाला आदेश येईल, त्यावेळी आम्ही संपामध्येही जायला तयार आहोत.
10 ऑगस्टला आपण संसदला घेराव टाकण्यासाठी गेले होते, त्यावेळेस काय आश्वासन देण्यात आले आपल्याला?
त्यावेळी पुढे चर्चा करून यातून काहीतरी मार्ग काढू असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. त्यामुळं आम्ही ते तात्पुरत्या स्वरूपात आमचं आंदोलन त्यावेळी स्थगित केलं. आता पुढे काय वरून जसा आदेश येईल तसं पुढचं आमची मार्गक्रमण असेल.
नॅशनल रेल्वे मजदूर युनियन नॅशनल रेल्वे मजदूर युनियन NPS go back, NPS go back, NPS.
जिंदाबाद, जिंदाबाद. Go back, go back, go back, go back.
Wajid Bagwan, Star Maharashtra News, Daund.